नमस्कार, हस्तीज कोकणी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत वांगी बटाटा तोंडलीची भाजी. तर त्यासाठी वांगी आणि तोंडली आणि बटाटा मी स्वच्छ साफ करून कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्याने तीन वेळा धुवून घेतला आहे. आपण आता मिक्स भाजी करायला घेऊया. इथे मी तीन मोठे चमचे तेल घातले. यामध्ये घालायचे अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमच्यापेक्षा कमी हिंग, थोडी कढीपत्त्याची पाने, एक मोठा कांदा बारीक चिरून घालत आहे. गॅस मोठा करायचा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. यामध्येच अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि परतवून घ्यायचे. कांद्याचा रंग थोडा बदलत आला की यामध्ये एक मोठा टोमॅटो घालायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे. आता पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, परतवून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती आता आपल्याला इथे तीस सेकंद तरी चांगलं परतवत राहायचं आहे, जोपर्यंत कांदा आणि टोमॅटो मऊ होत नाही. कांदा आणि टोमॅटो आता मऊ झालेला आहे, तर गॅस आता कमी करूया आणि यामध्ये ही भाजी घालूया, परतवून घेऊया. चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. हा मसाला घरगुती आहे म्हणून मी पाव चमचाच घातलेला आहे. आता गॅसची आच कमी करून यावरती ठेवायचं आहे झाकण आणि दहा मिनिटं ही भाजी शिजू द्यायची आहे. आधीमध्ये दोन तीन वेळा तरी परतवून घ्या. तर दहा मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. आपली भाजी झालेली आहे, पूर्ण शिजले. आता मी गॅस बंद करते. आपली रेसिपी तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.